महाविकास आघाडी सरकारने नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वात पुकारलेल्या जन आक्रोश शेतकरी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात मुक्या जनावरांची संख्या वाढली. तसेच शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झाले. नगर तालुक्यातील अनेक नेते मंडळी देखील आंदोलनस्थळी दाखल झाले आहेत. या सगळ्यांच्या समवेत खासदार निलेश लंके जमिनीवरती बसून आंदोलन करत आहेत. जन आक्रोश आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी कीर्तन पार पडले आणि त्यानंतर गोंधळी गीताचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांचे भाषण देखील या ठिकाणी सुरू आहेत. याच दरम्यान काही महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चूल मांडत जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने भाकरी भाजल्या. खासदार निलेश लंके यांच्या धर्मपत्नी राणीताई लंके या देखील महिलांसोबत जेवण बनवत त्यांनी या ठिकाणी चुलीवर भाकरी करत आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या कांद्याला दुधाला भाव मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही पुकारले आहे. आम्ही सर्व महिला या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेत आहोत, म्हणून आज आम्ही महिलांनी चूल पेटवले आहेत. आमच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही याच ठिकाणी जेवण बनवून घालणार आहोत. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर या ठिकाणी मान्य व्हाव्यात, अन्यथा हे आंदोलन रान पेटवेल असे देखील इथे बोलले जाते.
तोपर्यंत निलेश लंके नावाचं वादळ या जिल्ह्याला आहे भक्ता. आता कोणी परत पंचवीस वर्ष उगवणार नाही भक्ता. कोण भक्ता?
राजा राजा उदो बोला, राजा राजा उदो बोला. अंबाबाई ग वासराला अंबाराची काय,
कुलस्वामिनी तू जगाची गमाई, कुलस्वामिनी तू जगाची गमाई. वासराला हंबरती गाय अंबाबाई ग, वासराला हंबरती गाय अंबाबाई ग, वासराला हंबरती गाय.
वासराला अंबाराची काय लकाबाई ग, वासराला अंबाराची काय अंबाबाई ग, वासराला.
करायची काय?
हो आंबाच गाव तुळजापूर, आंबाच गाव तुळजापूर, कुरलय काजवरी आंबा तुझं नाव.
कोरलया काळजावरी आंबा तुझं नाव कोरलया.
आणि कडीच लोंढा गोळ्या काय अंबिका माई, भागात मोती भर काय पार्वता माई.
कडीचं लोंढा गोळ काय अंबाबाई, कडीचं लोंढा गोळ काय काय ग अंबाबाई.
हे कडीच लोंढा गोळे काय अंबिका माई, भागात मोती भर काय पार्वता माई.
कडीचं लोंढा गोळ काय काय ग अंबाबाई, कडीचं लोंढा गोळ काय काय ग अंबाबाई.
हे कडीच लोंढा गोळे काय अंबिका माई, भागात मोती भर काय पार्वता माई. घाली काय अंबिका माई, भागात मोती भर काय पार्वता माई.
भांगात मोती भर काय पार्वता.